हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे UK's World. तर चला, आज आहे रविवार आणि आज असते आमच्या गावची यात्रा. गावची म्हणजे तिथे देवाची यात्रा असते. तर मग त्याच्याच तयारी चालू आहे आज सकाळपासून. तर मग चला, कशी असेल यात्रा, काय असेल, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर लहानपणापासून आम्ही जायचो. तर माझा जो भाऊ आहे तर तो त्या देवाच्या नवसाचा आहे, तर मग त्याच्यासाठी आम्ही यात्रा करत असतो. पहिले कंटिन्यू केली, मग आता असं कधीतरी करत असतो, वाटेल तेव्हा. तर मग ते नवस वगैरे होतं तो फेडला आहे, परंतु आता असं काय वाटलं तर मग करतो. तर मग चा बरेच दिवस वर्षापासून चाललेलं, तर मग यावर्षी शेवटी मुहूर्त लागला आहे. तर मग चला, आता कशी यात्रा करतोय काय, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. nonveg ची असती तर तिथं बकरं बोकड, यांना बोकड नाही खायचं, तर मग त्याच्यामुळे हे लोकं बकरं कट करतात. तर मग चला, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. पुढे काय काय होतं, आम्ही कशी धमाल करतोय आणि काय करतोय, तर ते सगळं. सो स्टे ट्यून गाईज. तुम्ही पाहू शकता, हे जे बकरं आहे तर ते आपल्याला कापायचे आज. नाही, चार वाजता जाऊ यात्रा बघायला. ठीक आहे. अरे नंतर नटा बनेल, कशाला चाला.
हॅलो.
हे लवकर चाललेत. कुठे चाललेत तुम्ही?
बाय बाय कर मम्माला, बाय बाय.
कुठे चालले? तिकडे बघ, यांचा गाडीत मेकअप आहे आता. लवकर या, बाय. तर चला, आता तुम्ही पाहिलंच असेल, हे लोक गेलेले आहेत तिकडे देवाच्या तिकडे, जे काहीतरी बकरं लावून अन्न असं काहीतरी बोलतात त्याला. तर त्याच्यासाठी मग नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो आणि त्याचे नैवेद्य काय नाही, आपलं ते दिवा वगैरे बनवतात कणकेच्या पिठाचं आणि मग ते उकडून वगैरे घेऊन तसा असतो आणि त्याच्यानंतर छोटे छोटे नैवेद्य करून त्याच्या गूळ वगैरे घालून असतं. तर त्यासाठी गेलेले आहेत हे लोक तिकडे. तर आम्ही संध्याकाळी जाणार आहे, यात्रा वगैरे भरती, तर मग ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला, हे आल्यावरती मग आम्ही भाकरी वगैरे करणार, मग ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल, matan वगैरे कसं बनवतोय काय ते. <laughs> मावशी हसतीये. तर मग चला, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
A few moments later.
So चला तर मग आता आम्ही तयारी करत आहोत, म्हणजे भाकरी करायची. तर बाजरीच्या भाकरी असणार आहे. तर इथे चूल वगैरे पेटवत आहे. तर हे लोक तिकडे गेलेत, तर मग तोपर्यंत आम्ही भाकरी बनवतो. मावशी बनवणार आहे, मी पण बनवणार आहे पहिल्यांदाच.
तू पण चुलीवर हा खाणार आहे पण मग.
चुलीवरच्या भाकरी असतात. मी थापून देणार आहे, खायला पण आहे, खायला पण आम्हीच आहे. <laughs>
खायचं सांग की.
हम्म, खायला तर सगळेच येतील. पाहू आता किती किती बनवायचं रे.
अय, कळशीत कसलं पाणी?
पाच पायलीची बाजरी दळून आणली.
मग ते नाही ते त्यातलं घेऊ का हाडातलं?
पा एका पायलीमध्ये पाच किलो असतं, तर पाच पाच पंचवीस म्हणजे पंचवीस किलो.
हिरवय मग घाल तिथलं आण.
तर मग चला आता पाहूयात किती बनवतोय काय, तर ते समजेलच तुम्हाला किती लोकांचं.
हा, टाकी धुतली ना?
तीस चाळीस लोकांचा अंदाज आहे, जास्त पण मोठी नाही आहे, जवळचे जवळचेच आहेत. तर पाहू आता किती लोक येतात काय, तर हे लोक येतीलच थोड्या वेळ. तोपर्यंत म्हणलं सुरुवात करू म्हणजे होऊन जाईल भाकरी.
One hour later.
तर चला आता इथं मावशी भाकरी करत आहे, मी तिकडे करणार आहे.
अरे पण हे बकरीला कुठं मांडायचं? बकरीला येत म्हणले येतच मला.
आणि हे लोक आता आलेले आहेत.
कुठं उन्हात इथं ना
पोरं ग, पोरांचं काय, पोरं तसं नाही, लय पुढं मांडल्या पोरं काय करतात.
सावली जाईल कपाड्यात. येते गाडी, येते गाडी. तळवट आहे काय का चिरायला मग? पोरं कशाला काय करतात? हं? तळवट आहे तर तळवट आणि काय बसायला ग.
तर चला आता कापा कापी करायची आम्हाला, तर पाहूयात कसं कापतायत काय ते.
काय राती केलं.
सो चला तर मग आता आम्ही भाकरी करत आहे. तिकडे मावशी बसलेली आहे आणि इथे मी मामी करणार आहे, तर मी थापून देणार आहे आणि मामी भाजतील, कारण की चुलीवरती भाजायच्या आहेत. तर मग चला मस्त भाकरी करून घेते, मला जमतात का नाही ते पण आपण पाहूयात. चांगलं मांडी घालून बसलो आम्ही. सो चला मग आता इथे मी भाकरी करत आहे. तर मोस्टली मी काय करते, मला घरी तीन चारच भाकरी करायची असतात, मग तीन भाकरीचं मी एकदाच पीठ मळत असते. थोडं थोडं आपण नंतर घेतो. तर मी तेच मामी बोलते त्याच्यामध्ये हात घालून पाणी घ्या, मी डायरेक्ट ओतायची सवय आहे मला, तर त्याच्यामुळे. तर चला आता छान पीठ मळून घेते आणि मग त्याच्यानंतर आपण भाकरी थापून बघूयात. तर पाहूयात आता जमतात का नाही, कारण की इथे कसं हे बाजरीचं पीठ आहे, पीठ छान आलं यावेळेस, परंतु हे बसून करायचं वगैरे आणि ते परात पण हालत होती, ते काहीतरी पाय लावून थापायचे असतात. तर ज्यांना प्रॅक्टिस आहे तर त्यांना होतं, आपल्याला सवय नाही तर त्याच्यामुळे थोडासा टाईम लागेल. तर पाहूयात आता थापायला जमतात, जमल तसं एवढं हे नाही आहे, परंतु अशा एवढ्या जशा माझ्या घरी परफेक्ट होतात तशा होतात का नाही ते आपण पाहूयात. बाजरीच्या एवढ्या छान नाही जमत, ज्वारीच्या भाकरी छान होतात. बाजरीच्या कसं कधीतरीच करतो आणि इथे पण आम्ही जास्त बाजरी खात नाही, तर त्याच्यामुळे. तर पाहूयात आता कशा होतात काय होत आहेत. तर आमचं गप्पा मारत मारत चाललं आहे भाकरी करायचं.
काल तिकडे घे.
हे बघ जवळून घे ना भाकरी, फिरताना घे.
खाली बघ जरा.
बस एवढी
एवढीशे हा पण.
नीट करा माणसांना काहीच.
तुम्हाला टाकता येईल.
सो अशा प्रकारे गप्पा मारत मारत वगैरे मग मामाची मुलं पण टॉन्ट मारत होती, नीट करा भाकरी वगैरे असं माणसं खायच्यात. तर मग चला अशा प्रकारे भाकरी झालेली आहे. चला तुम्ही पाहू शकता ही गँग आत्ताच आलेली आहे.
आम्ही जय बाप्पाला गेलतो गेलतो ना बाप्पाला.
आई त्या भाकरी खायला. आई बघ एकदा आमच्या भाकरी, एकदा बघ ना.
One hour later.
तर जे बकरू आहे तर ते कापून आणलेलं आहे, तिकडूनच कापून आणलं, त्याच्यामुळे इथे एवढं हे नाही झालं. आणि ती चूल मांडलेली आहे, पातेल्याला पण ग्रीस करून छान ठेवलेलं आहे. तर पाहूयात पुढे कसं करतायत matan वगैरे ते. तो चला आता मी थोड्याशा भाकरी केलेल्या आहेत, कारण की तिथं बसून वगैरे ते एवढं जमत नाही. आणि आता मी माझ्या पिल्लूच्या थोड्याशा लाल करते आहे ना, माझ्या पिल्लूचा लाल करायलाच टाईम नाही भेटत हो ना. लव you.
Mamma त्यांच्या कल्चर माझ्या फ्रेंड कर.
हां तर चला मग आता चिकन वगैरे, ते चिकनच आलं, matan वगैरे करायचं आहे.
मम्मा मम्मा आपली शेर आपली शेरदाना त्यांनी कापरी द्यायले.
तर चला पाहूयात काय रेसिपी आहे, कसं करतात ते. डायरेक्ट कापली.
हा का खायला
अय्यो आता हम्म, खाणार का मग तू?
नाही,
आपण उद्या खायचं.
मी तर नाही खाणार उद्या.
नाही खाणार, चालते. आज पण नाही ना?
नाही मग माझी
ठीक आहे ठीक.
A few moments later.
So इथे गडबड चालू आहे ते म्हणजे शिजायला टाकायची. तर इथे कांदा फ्राय करून घेत आहेत आणि इथे यांची चॉपिंग चालू आहे. चॉपिंग नीट करा. इकडं भाकरी चालू आहे, तिथं मॅरिनेशन चालू आहे. आणि इथे मांडली आम्ही चूल मोठीवाली. आणि इथं मावशी बनवते मेंदूचं काय भुर्जी का, हम्म. मेंदूची भुर्जी. आता भाकरी रेडी झालेल्या आहेत, मोजून ठेवतोय. हाय खेळतोय पोरांच्यात. आणि इथं आजी मसाला वाटते.
ती मसाला वाटलेला आई वाटा आणि ती बायची धाव वाटीला बरं खिरी बनवा या.
हम्म, जळ ना पाणी.
ती काड्या करत बसली म्हणून नाही तर माझं मगाच झालं असतं वाटायला.
Work in progress
ते मसाला काढत दात मिळून दिसू राहिलो का बाहेर.
आहे. इसूर इसूर.
पोळं ना बाय पाणी ती नाही पोळत.
गरम नाही ना?
पातीला भरून मगाशी आणखी एक पाणी नाही गरम केलं.
हे हात कशाला का
अरे गार पाण्यातच मिक्स करतात बाळा.
हा, गार पाण्यात मिक्स करतो.
गार पाण्यात आहे.
जर गुड्डी गुडा
ते मसाला घे.
टाका ना तेवढा कोथमीर आहे, कोथ.
Two hours later.
एक मिनिट. सो चला तर मग आता आम्ही तिथलं सगळं आवरलं आणि इथे आलेलो. इथे मावलाई आहेत तर याचं दर्शन घेण्यासाठी. तर मी आणि श्रेयांश गावी आल्यावरती दरवेळेस इथे येतो. तर तुम्ही पाहू शकता इथे आहे आणि हे बरोबर असं मध मधोमध आहे पाण्याच्या. तर तुम्ही पाहू शकता छान असा व्ह्यू आहे. लहानपणी आम्ही इथे खूप खेळायचो. लहानपणाच्या खूप सगळ्या आठवणी आहेत. पाण्यामध्ये पोवायचो, खेळायला वगैरे यायचो, कपडे वगैरे धुवायला सगळे इकडे जायचो. तर चला क्विकमध्ये आलेलो, आता आपण जाऊयात घरी.
Two hours later.
So तर घरचं सगळं आवरलेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत यात्रेमध्ये. तर आम्ही छान रेडी होऊन निघालो आहोत यात्रेमध्ये. तर चला पाहूयात गावचा रस्ता कसा आहे, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि मस्त लहानपणी अशा आठवणी ज्या ताज्या करत आम्ही चाललेलो आहोत, कारण की या रस्त्यावरतीच आमचं बालपण गेलं, खूप सगळं पळायचो आम्ही. आणि हा सनसेट. तर चला मग यात्रेकडे जाऊयात, पाहूयात तिथे शूट वगैरे करायला भेटते का नाही. ते जास्त काही शूट करता नाही आलं, कारण की गावी आल्यावरती मोबाईल एका साईडला असतो, आपण एका साईडला असतो, तर त्याच्यामध्येच खूप सगळा टाईम जातो. तर चला मग पुढे जाऊया.
भैया मामा चालू झाला, पटकन या.
थांब ना, त्यांचा टाईम असतो.
The next day.
So चला तर मग रात्री ते यात्रेचंच खूप सगळं गोंधळ होता, मग त्याच्यामुळे काय मला एवढं व्हिडिओ शूट नाही करता आलं, कारण की खूप सगळे पाहुणे आलेले आणि ते. तर चला मग रात्री काय मला ब्लॉग एंड वगैरे करता नाही आला आणि लाईटचा वगैरे पण इश्यू असतो इकडे, तर त्याच्यामुळे. तर मग चला मस्त यात्रा वगैरे झाली. जास्त पण काही फिरलो नाही, कारण की पहिले कसं असायचं, आम्ही सगळे सकाळीच तिकडे जायचो सगळं सामान घेऊन आणि तिथे सगळी यात्रा वगैरे करायचो आणि रात्री यायला दहा अकरा वाजायचे. परंतु आता हे कोरोनापासून थोडंसं चेंज झालं आहे, तर तेव्हापासून काय करतात, जे जवळचे आहेत तर मग ते घरीच यात्रा करतात. तिथं फक्त नैवेद्य वगैरे दाखवायला जायचं असतं आणि सकाळी जे आपलं बोकड असेल, बकरं असेल तर ते लावायला जायचं असतं. तर असं असतं.
परंतु आता ते कोरोनानंतर असं सगळं रुटीन चेंज झालेलं आहे, तर त्यामुळे आणि घरी असल्यावरती काय होतं मग ते खूप सगळं जास्त तिकडे जाता येत नाही, कारण की सगळे पाहुणे वगैरे घरी येतात आणि मग आपण कसं तिथं बसणार ना, तर त्याच्यामुळे काही यात्रा वगैरे फिरलो नाही. मुलांनीच थोडंसं हे केलं, दर्शन वगैरे घेतलं आणि मग त्याच्यानंतर आम्ही घरी वगैरे आलो. जास्त काही यात्रेत फिरता वगैरे नाही आलं. तर चला आता रात्री काय हा व्हिडिओ एंड करता नाही आला, तर मग मी हा व्हिडिओ आत्ता एंड करते आणि मग जो नवीन व्हिडिओ असेल तर तो थोड्या वेळाने चालू करेल. तर मग चला याच नोटवरती हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.